हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. सकाळ सकाळची आमची गडबड सुरू झालेली आहे. पहा, आमच्या खानावळीमध्ये स्वयंपाकाची गडबड सकाळची सुरू झाली आहे. पहा, मी कणिक मळून घेतलेली आहे, सर्व भाज्या तयार झालेल्या आहेत, डबे पण धुवून स्वच्छ तयार आहेत. आता फक्त डबे भरायचे आणि चपाती करायची राहिलेली आहे तेवढंच. पहा, आज भाजी मी काय बनवली आहे. पहा, सर्व डबे आपले तयार झाले आहेत, नावं वगैरे टाकून. आता पहा, मस्त असा भात बनवलेला आहे. पहा, छान गरमागरम भात तयार झालेला आहे. त्यानंतर आमटी पाहू शकता, मस्त अशी कांदा टोमॅटो घालून मस्त अशी आमटी केलेली आहे. मिक्स डाळीची आमटी आहे ही. तुरीचं पण बनवतो आम्ही, नाहीतर मिक्स ज्या सर्व डाळी मिक्स करून ते पण त्याची पण आमटी बनवतो. हा मस्त आपली गरमागरम आमटी तयार आहे. त्यानंतर मस्त अशी वांग्याची भाजी तयार झालेली आहे. पाहू शकताय तुम्ही, मस्त अशी तर्री आलेली आहे. मस्त अशी चमचमीत आपली ही वांग्याची भाजी तयार झालेली आहे, पाहू शकताय. त्यानंतर एक सुकी भाजी त्यासोबत आहे. पहा, डाळ कांदा आपला तयार झालेला आहे. पहा, मसुरी डाळीपासून आपण हा डाळ कांदा तयार केलेला आहे. मस्त अगदी ओली मिरची वगैरे, कांदा, लसूण असा करून आपण हा डाळ कांदा तयार केलेला आहे. पहा, मस्त मस्त लागतो हा, खूप टेस्टी. पहा, मस्त आपलं सकाळ सकाळचं असं आपल्या खानावळीमधलं जेवण तयार आहे. या तुम्ही पण जेवायला. पहा, मस्त आपला हा मेनू तयार झालेला आहे. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. खूप सकाळी घाई गडबड असते, त्यामुळे आम्हाला काय पूर्ण असा स्वयंपाक दाखवता येत नाही. जेवढं होईल तेवढं आम्ही शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटद्वारे सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.